Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा एकदम खमंग कुरकुरीत चटपटीत असा मक्याचा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहे. मक्याच्या पोह्याचा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहे. मका चिवडा एकदम मस्त बनलेला आहे. घरी घरगुती आपण मसाले वापरून हा बनवलेला आहे. घरीच मसाला बनवून मस्त चटपटीत खमंग कुरकुरीत एकदम झणझणीत छान असा हा चिवडा बनतो. तुम्ही हा दिवाळीला बनवा किंवा तुम्हाला जेव्हा पण चटपटीत असं झणझणीत खायचं असेल तसं तुम्ही या पद्धतीचा मका चिवडा, मक्या पोह्यांचा चिवडा बनवू शकता. छान झालेला आहे, नक्की करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे मका पोहे घेतलेले आहेत. हे आपण सर्वप्रथम चाळून घ्यायचे या पद्धतीच्या चाळणीने. त्यामध्ये काही कचरा घाण असेल तर ते निघून जाते. या पद्धतीने चाळून घ्यायचं. मी इथे अडीचशे ग्राम हे पोहे घेतलेले आहेत, मका पोहे. आता इथे आपण सगळं साहित्य तळून घेणार आहे. त्यासाठी या पद्धतीने एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. बघा ते आता छान असे साल तडकेपर्यंत कुरकुरीत असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय छान असं या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे, म्हणजे तेल तेलकट अजिबात होत नाहीत आणि छान असे पटकन हे व्यवस्थित तळले की आपल्याला काढता येतात. बघा या पद्धतीने साल तडकेपर्यंत खमंग कुरकुरीत शेंगदाणे तळलेले आहेत. ते नितळून मी ताटामध्ये काढून घेणार आहे. इथे बघू शकताय छान असे आपले शेंगदाणे तळलेले आहेत. मी इथे ताटामध्ये काढलेले आहेत शेंगदाणे. आता त्यानंतर बघा इथे मी छोटी वाटी डाळवं घेतलेलं आहे, फुटाणे डाळ. इथे बघू शकताय तसं पण फुटाणे डाळ भाजायला जास्त वेळ लागत नाही, ती छान असं भाजलेलीच असते, पण छान अशी कुरकुरीत होते बघा. असं तळून घ्यायचं थोडं, पटकन ही तळली जाते बघा. इथे छान असं बघा आपलं हे डाळ पण तळून झालेले आहे. मी काढून घेते तेल निथळून बघा मस्त असं ती पण ताटामध्ये काढून घेते बघा या पद्धतीने. इथे बघू शकताय. आता त्यानंतर एक छोटी वाटी मी इथे सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. सुकं खोबरं असं पातळ कापून घेतलेलं आहे. खोबरं पण भाजायला तसा वेळ लागत नाही. हे खोबरं पण असं आपण छान असं खमंग भाजून घेणार आहे. इथे बघू शकता या पद्धतीने खोबरं आपल्याला चांगलं भाजून कर घ्यायचं आहे. खालीवर करत इथे छान असं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे. बघू शकता तेल निथळून खोबरं पण ताटामध्ये काढून घेते. आता यामध्ये एक मोठी वाटी मी कढीपत्ता स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. बघा असा कढीपत्ता पण खमंग कुरकुरीत भाजून घ्यायचा आहे. असा खळखळ आवाज आला पाहिजे बघा भाजल्यानंतर, म्हणजे चिवडा आपला मऊ पडत नाही. बघू शकताय कुरकुरीत असा भाजलेला आहे खळखळ असा, तो पण मी काढून घेते ताटामध्ये. आता इथे बघा या पद्धतीने आपण चाळण आणि त्यामध्ये खाली असं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये मका पोहे आपण तळून काढणार आहे. इथे बघू शकताय तेल आपलं चांगलं गरम पाहिजे, म्हणजे हे पोहे छान असे फुलतात आणि कुरकुरीत होतात बघा. तेल पण चांगलं गरम पाहिजे म्हणजे हे कुरकुरीत होतात, छान तळले जातात, अजिबात मऊ पडत नाहीत, छान कुरकुरीत होतात. त्याच पद्धतीने मी हे पोहे थोडे थोडे घालून तळून घेणार आहे बघा असे या पद्धतीने छान कुरकुरीत होतात. बघू शकताय तुम्ही पटकन तळले जातात. तेल पण गरम हवं आहे छान असं आपलं.
इथे बघू शकताय छान असे सगळे मी मका पोहे मका पोहे छान असे तळून घेतलेले आहेत. बघा याखाली तेल नितळलेले आहे, म्हणजे आपले मका प पोहेचा चिवडा अजिबात तेलकट होणार नाही. छान खमंग कुरकुरीत असे तळलेले आहेत, बघू शकताय. इथे आपण त्यासाठी घरगुती मसाला छान असा मसाला बनवणार आहे. त्यासाठी एक चमचा मी जिरे घातलेले आहेत, एक चमचा मी इथे धनेपूड घातलेले आहे, अर्धा चमचा मी इथे हळद घातलेली आहे, एक चमचा मी लाल तिखट घातले, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला. इथे एक छोटा चमचा आमचूर पावडर घातलेले आहे, एक चमचा मीठ घातलेला आहे. वाटून घ्यायचं आहे छान असं. यामध्ये साखर घालायची राहिली होती. इथे बघा छोटे तीन चमचे मी साखर घालते. तुम्ही जेव्हा आपण मसाला घातला त्यावेळेसच यामध्ये घालून फिरवून घ्या. तीन छोटे चमचे मी साखर घालते बघा. इथे छान असं साखर घातल्यानंतर फिरवून घेतलेला आहे. मस्त असा खमंग चटपटीत असा आपला मसाला तयार झालेला आहे. हा मसाला मी सर्वप्रथम इथे बघा आपले पोहे मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत आपल्याला. इथे काढून घेते मी. बघा हे भांडं छोटं पडतंय, मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते. यामध्ये काढून घेते बघा. आणि आपण सर्वप्रथम दुसरं साहित्य घालायच्या आधी जो मसाला आपण बनवून घेतलेला आहे तो मसाला यामध्ये घालून घ्यायचा. म्हणजे हा मसाला व्यवस्थित असा हा पोह्यांना लागला जातो, दुसऱ्या मसाल्यांमध्ये राहत नाही. बघा या पद्धतीने सगळा ह्या पोह्यांना मसाला लागला जातो. त्यानंतर हा मसाला लावून घ्यायचा आणि त्यानंतर सगळं साहित्य तळलेले यामध्ये घालायचं. म्हणजे व्यवस्थित असं सगळ्या हा पोह्यांना मसाला छान लागलेला जातो आणि छान असा मिक्स होतं बघा. त्यानंतर यामध्ये आपण जे तळलेले साहित्य आहे ते घालून घ्यायचं सगळं व्यवस्थित आणि हे ते पण मिक्स करून घ्यायचं. त्याला पण हा मसाला छान असा लावून घ्यायचा सगळीकडे व्यवस्थित असं. बघा जे आपण साहित्य घेतलेलं आहे ते सगळं परफेक्ट असं झालेलं आहे, बघू शकताय. इथे बघू शकताय मी ह्या मसाला सगळ्या साहित्याला लावून घेते बघा व्यवस्थित असं. इथे बघू शकताय छान असा कुरकुरीत खमंग चटपटीत घरगुती मसाला बनवून मस्त असा मक्याचा पोह्याचा चिवडा किंवा मका चिवडा छान असा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हा चिवडा बनवलेला आहे, नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.